सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. ऊन पडलं एकदम चकाचक. इतक्या एवढं सावली होती आणि आता ऊन पडलं. आलोय रानात. तुम्हाला काय काल काढत होतो भाजी कोथमीर विकाय जायला, आज चालली भाजी बाजरी खुरपायची आज आणि उद्या. आमची बाजरी कशी तुम्हाला दाखवा. अयो, चार उन्हात म्हणलं पाणी कसं होऊ? चार उन्हात म्हणल्यावर पाण्याचं
नाही काय होतील.
ही पाणी ओतून द्या, पाणी प्यायचंय. बाजरी आमची बघा कशी, तुम्हाला दाखवू पाठीमागच्या कॅमेराने. बाजरी करून खुरपत आणला, एक वापा झाला म्हणायचं.
किती दिवसात ठेवला बियारण गावाला सगळ्या.
कस काय?
उशीर झालेला गावात येरच गावात.
हां, ही अशी बाजरी आहे आमची.
कसं चालू मोकळं
गवत नाही लय, पण खुरपून थोडंसं खायला टाकायचं, भिजवून खायला टाकायचं. म्हणलं पटापटा मोठी होईल. एक तुकडं आहे अक्का असं.
प्याला.
आणि आमचं बापू तिकडं दारे धरतात. आता तिकडं जायचं लय अवघड आहे. त्या बाबळीच्या खाली आहे, तिकडे आहेत पार ऊस भिजावत्यात. वापा लावला कडला. काल ह्याच्यातली भाजी उपटली होती, आज ह्याला सकाळी लगेच भिजवून काढलं, पाणी दिलंय, त्याच्यामुळे इतकी टव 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 करली बघा भाजी. आणि एकच महिना झाला लागणीला, तरी लागण एवढी मोठी झाली, एका महिन्याची लागण. होय, आता एक महिनाच बरोबर झाला आहे का नाही हो? आणि लागण करायच्या आधी भाजी टाकली होती. मला चुक्याला लय दिवस लागतं काय उगवायला?
भिजवलंच नाही.
भिजावलं नव्हतं हो. काय होतंय काय माहिती, पाऊस पडलाय पण पाणी मग साऱ्या घराच्या कडेने सगळीकडे हिरीगच भरल्यात, पण रानात भिजवाय नाही का तर मोटरा गुतल्यात पाण्यात, वायरी गुतल्यात पाण्यात. असं मोटर एक वरच्या हिरीतली काढून खालची तर वर तर वायर निसट पाय फुट मोटार ही हो. काय बाई, रानात तर पाणी येईना, मग अब्दून अब्दून दमून गेलो त्या मोटरला.
आता काय इलाज नाही, काय.
माणसानं काय असं खुरपावं लागतं, असं ही खुरप ही असं बरेच जण म्हणतात कोळपायचं, ही तसलं ती कोळप पण असतं ना कोळपायचं असं.
नाही जमत कोळपायला ही.
आ पण ही बाजरी कसं, बाजरी नाही येत कोळपायला, ती कसं पण असती ना.
त्याला कोळपाय जमतं. ती निटोबा नाही ना ह्याला, तशी फेकली हाताने.
हाताने फेकली आहे. पेरते बाजरी काय काय पेरते ती ना, पण
पेरते तीच की.
तसल्या ह्याने पेरते ती चार बम नळकुंड असतात त्यांनी नाही का सोडत ती पाबरीने.
पाबरीने.
पहिली बैलाच्या ह्याला असायचं, कारण का ते आमच्या तिकडं अजून हाया ती तसली चार नळ्या काढून त्याला ती बैलाला जोडून होतं. पण इथं नाही कोणी तसं टाकत, सगळी हाताने टाकलेली. मी आता बघते बाजरी सगळी हेच काढतात ती. म्हणून ती कवा तरी दाट कवा पाताळ कवा सुटतंय कवा हातातून हे होत नाही. व्हायचं आमची थोडी पाताळ झाली या.
नाही बाया, मस्त लय दाट आहे.
थोडी दाट ही तर दाट आहे, त्या तिथं थोडी पातळ आहे. आणि जेवण करायला मस्तपैकी डबा आणलाय, पण काही लगेच जेवायला नाही, भूक होय आता.
इतक्या लवकर.
निवांत जेवण करायचं, ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस. सावली आली तर काना काना खुरपून घ्यायचं. सगळीकडे हिरवंगार आहे. ह्या वेळेस पावसाने इतकं सुखी केलंय ना माणसांना. सुखी म्हणजे का म्हणून तर इतक्या लवकर पाऊस पडलाय.
गवार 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 उसातली गवार.
आणि हो का गवार दिसते का? ही एक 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 गवार आहे आणि हा चुका आहे. हो का ह्यो इकडं चुका उगवून आलाय.
आणि तो उगावतोय हो का पहिला लावलेला न परत उगावतोय तो.
शापू चुक्याची गरगटी भाजी कुणाला आवडती काय? हा हा बघितलं की दिसतंय की पाणी पडलं की.
तो अंगती. हा
आणि तिकडं रस्ता आहे, गाड्या चाललेल्या रस्त्याला लगूनच लहान आहे आमचं कळस रोडला. होय आत्या, चाललंय आमच्या दोघीचं, आमच्या दोघीचं चाललेलं असतं काय नाही काय नाही काय नाही, उली उली.
हा आपलं करायचं जेवढं होईल तेवढंच.
आणि बाजरी कशी खायला लागते त्याच्यामुळं आम्ही बाजरी ह्यावेळेस नाही लय केली, एकच ही केलंय असं हे.
लय तारांबळ होती बाया.
कारण का काढायची वाळवायची म्हणल्यावर लय प्रॉब्लेम परत ना. आता हे सांडगे लसूण आमकं तमकं कुरिअर पॅक करणं, ती भाजी काढायची, कोथमीर काढायची, सगळंच करावं लागतंय. त्याच्यामुळं ह्यावेळेस थोडी बाजरी थोडी कमी केली.
आम्हाला काय झालंय, आम्ही ढोलकी वाजवायची, आम्ही नाचायचं बी, आणि आम्ही डपडं वाजवायचं आणि पिफणी वाजवायची, सगळंच आम्हाला करावं लागतं.
हा आणि काय बाकीच्यांना काय ठेवताय का नाही तुम्ही? का तुम्हीच वाजवताय सगळं?
काय नाही काय नाही, सगळं वाजवायचं, सगळं नाचायचं बी.
काम करत करत सगळं करायचं आणि काम करत करत आनंदी राहायचं. आणि काम केलेलं तर लय ही नाही वाटायचं की
आणि लय बसून राहायचं नाही, बसल्यावर लय माणसाला जड अंग येते ती.
व्यायाम करायचा का तर डॉक्टर सांगतात व्यायाम करा म्हणून रस्त्याने पळा, मग हिथंच पळायचं असं व्यायाम करायला एक एक सारा होईन का?
हा अशीच घे की आता एक तारा तो असतात. लय होय, कुठं बसते ह्याला तर काय
मी म्हणलं दोघींनी का एका एका काना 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 न्यायचा,
नाही ग, लय पळावं लागत नसतं.
मग काय नुसतंच पळावं लागन. सगळ्यांना खुरपा येत असेल, तुम्ही म्हणाल आता तुला शहाणी झाली का आम्हाला सांगती खुरपायला. होय आता <laughs> नाही, पण ज्यांना माहित नाही आ
असतं का ग? पोटावडाने असतं का?
हा ज्यांना ज्यांना माहित नाही बाई आता हे खुरप असं खुरपायचं.
हा.
मस्तपैकी आबाळ आलेलं आहे, फक्त असंच आबाळ राहावा, टिपकं येऊ नये, नाहीतर मग बट्ट्या बोळत आहे सारा. बारीक बारीक एक तर गावात आणि ती थोडं टिपकं आलं की लगेच मागं लागतं. गेल्या वर्षी आम्ही तसंच केलं, बाजरी खुरापली पालखीतच. गेल्या वेळेस पण आम्ही बरोबर पालखीतच बाजरी खुरपत होतो, होय का नाही हो? ते गेल्या वेळेस पण आणि ह्या वेळेस पण. आता पालखी पोचनच रविवारी, पण आमची बाजरी उद्याच खुरपून होईल.
मोजकं सगळं उली उली सारं करायचं शेतात. आपण शेतकरी म्हणल्यानंतर गहू, हरभरा, लसूण, भाजी, कोथमीर, ज्वारी, बाजरी, गहू सगळं असतं आमच्यात. असू दे, तर हा व्हिडिओ इथं संपवते. छानपैकी जेवण बिवण केलं. बापू के करायचे सगळे आता बापू ही सगळे इकडे येते. मग आता बापूचा समाचार घेऊया, कारण का बापू तिकडे खालच्या टोकाला उसावत तिकडं दारी धरतात. आता तिकडं कवा जाय तर अर्धा बापा घोरपण होईल माझा. मग बापू येतेलच जेवण करायला. मग बापूचं थोडं हे करू आणि नाही मी जाईन तरी तुम्हाला पळत पळत आमचा ऊस दाखवाय. खालची लागण कशी आहे ही बघितली, त्याच्या खालची तर काय आता जवळ 8-9 कांड्यावर आली आहे ऊसाचा ऊस खालचा सगळ्यात मागल्या 6 महिन्यात केलेला. असू दे. आणि लाकडीत बसलाय सप्ता, ते तिथं टुडू टुडू हाय ती वाजतं याच ती भजन म्हणलेला आवाज येतोय. असू द्या, बाय सगळ्यांना.